नमस्कार मंडळी, मी आहे प्रमिला आणि तुम्ही पाहताय Food Lab With Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये पालकपासून एक वेगळी अशी रेसिपी. थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की पालकमध्ये आपण बटाटा किसून घालणार आहोत. आता तुम्हाला इथे वाटलं असेल की मी पालकमध्ये बटाटा किसून घालणार आहे म्हणजे मी पालकची भजी बनवते, पण आज आपण इथे पालकची भजी न बनवता एक वेगळीच नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी येथे मी पालकची पाने चांगली स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घेते आहे. या रेसिपीसाठी आपल्याला पालक ही एकदम बारीक अशी चिरायची आहे आणि आपल्या देठाचा भाग हा जास्त घ्यायचा नाही आहे, फक्त पानं पानं आपल्याला इथे यूज करायचे आहे. नेहमीप्रमाणे आपली ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर जरूर एक लाईक करा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. मला तरी वाटतंय तुम्हाला ही रेसिपी पाहून नक्कीच आवडेल आणि ही पालकची रेसिपी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आपल्याला ही रेसिपी करण्यासाठी एका बाउलमध्ये हा पालक सगळा घालून घ्यायचा आहे. पालकसोबतच आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घातली आहे. हल्ली मार्केटमध्ये हिरव्यागार पालेभाज्या विकायला आल्या आहेत आणि मुलं कसे आपले पालेभाजी खायचा कंटाळा करतात, मग अशा प्रकारे पालेभाजीपासून छानशी रेसिपी आपण बनवून मुलांना खायला देऊ शकतो. यामध्ये मिरचीचा ठेचा घालायचा, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि थोडासा आल्याचा तुकडा आपण पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने हे मिरचीचं वाटण तयार करून झालं आहे. मिरचीचं वाटण आपण थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा बटाटा मी साल काढून किसणीने किसून चांगला स्वच्छ पाण्याने धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून या पालकमध्ये ॲड केला आहे. येथे आपल्याला बटाटा हा किसूनच घालायचा आहे. नंतर वाटलेलं आपलं मिरचीचं वाटण घालायचं आहे दोन चमचे. त्यानंतर ना आपण यामध्ये दोन वाट्या बाजरीचं पीठ घालून घेऊया. तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ घातलं तरी चालेल. नंतर यामध्ये एक छोटी अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेऊया. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. लाल तिखट अर्धा चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा हातावरती थोडासा चोळून घालायचा. नंतर यामध्ये दोन चमचे सफेद तीळ घालून घेतले, अर्धा चमचा धणे पावडर घातली, अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून सुरुवातीला आपण थोडं थोडं पाणी घालून याचं आता पीठ तयार करून घ्यायचं आहे. येथे आपल्याला पीठ हे थोडंसं पातळ करायचं आहे, कारण आपण यापासून जी रेसिपी बनवणार आहोत ती थापून किंवा लाटून करणार नाही आहेत, म्हणून आपण पीठ हे थोडंसं इथे पातळ तयार करणार आहोत.
यामध्ये पाणी घालताना सुद्धा आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, नाहीतर या पिठाच्या गुठळ्या तयार होतात आणि मग ते मोडायला जास्त वेळ लागतो. तर येथे मला हे पीठ अशा पद्धतीने तयार करण्यासाठी दीड ग्लास पाणी लागलं आहे. जास्त जर पातळ तुमचं पीठ तयार झालं तर त्यामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ ॲड करायचं, म्हणजे व्यवस्थित हे पीठ तयार होईल. या पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घेतलं आहे. यावरती आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि हे पीठ असं भिजून द्यायचं. पाच मिनिटानंतर गॅस चालू करायचा आणि त्यावरती एक तवा ठेवायचा, गरम करून घ्यायचा तवा अगोदर. तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं. येथे तुम्ही कोणताही तवा वापरला तरी चालेल. इथे मी चपाती करण्यासाठी जो तवा वापरते तोच घेतला आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा असेल तो वापरला तरी चालेल. आज आपण ह्या पिठापासून मस्त असं थालीपीठ बनवणार आहोत. तेल चांगलं तव्यावर पसरून घ्यायचं आणि नंतर यावरती दोन चमचे तयार केलेलं पीठ टाकून घ्यायचं. पीठ चमच्याने चांगलं असं गोलाकार पसरून घ्यायचं. पीठ पसरवताना थोडंसं जाडसरच पसरवायचं, म्हणजे थालीपीठ आपल्याला पटकन हे पलटी करता येईल. आता इथे बघा, आपण थालीपीठ बनवताना नेहमी रुमालावर थापून बनवतो आणि मग तव्यावर घालतो. पण कधी कधी काय होतं, अशा पद्धतीने थालीपीठ सगळ्यांनाच बनवता येईल असं नाही, म्हणून अशा सोप्या पद्धतीने आपण हे थालीपीठ बनवून खाऊ शकतो. थालीपीठ टाकून झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवायचं दोन तीन मिनिटासाठी. खालची बाजू चांगली भाजून घ्यायची आणि नंतर आपण हे थालीपीठ पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. थालीपीठ हे भाजताना मीडियम गॅसवरती भाजायचं, म्हणजे छान असं खरपूस भाजलं जातं. थालीपीठावर तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूप घालूनसुद्धा थालीपीठ छान असं भाजून घ्यायचं. इथे मी तेल वापरून हे थालीपीठ भाजून घेते आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ पटकन बनवून खाऊ शकता. तयार झालेलं गरम गरम हे थालीपीठ तुम्ही दही किंवा शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. खरं तर हिवाळ्यामध्ये बाजरीच्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ आपण बनवून खाल्ले पाहिजे. म्हणूनच तर आज आपण बाजरीच्या पिठापासून मस्त अशी खमंग रेसिपी बनवली आहे, जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ते जरूर सांगा. पुन्हा मी तुमच्यासाठी अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.